Rahaupdatenews.
लोकसभा निवडणूक झाली, आता नागरिकांना प्रतीक्षा नगरपालिकेची. नगरपालिका हद्दीतील नागरिकांच्या समस्यांचे डोंगर वाढत जात आहे. प्रभागात पाहिजे तशी कामे मार्गी लागत नाही, त्यामुळे नागरिक हैराण होताना दिसत आहेत. काही प्रभागात गटारी तुडुंब भरलेल्या, रस्ते व्यवस्थित नाही. काही भागात स्ट्रीट लाईट आहे पण लाईटच लागत नाही. ठिकठिकाणी उकिरडे, घाण अशा वार्डातील अनेक समस्या आहेत. यासाठी वार्डातील युवा पिढी नगरपालिकामध्ये समस्यांचे अर्ज फाटे करताना दिसते. मात्र काही वर्षांपासून नगरसेवक यांची मुदत काळ संपल्याने काही नगरसेवक प्रभागात लक्ष देत नाही. नगरपालिकेत समस्या घेऊन गेले तर त्या ठिकाणी प्रशासक असल्याने अधिकारी कर्मचारी यांच्याकडून समाधानकारक काम किंवा उत्तरे मिळत नाहीत. नगरपालिका हद्दीत आता समस्या वाढताना दिसत आहेत. त्यामुळे आता नागरिकांमध्ये लोकसभा निवडणूक संपल्यानंतर नगरपालिका निवडणूक लागावी अशी चर्चा ऐकण्यात येत आहे, जेणेकरून नागरिकांच्या समस्या सुटतील अशी नागरिकांनी मते व्यक्त केली आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.